नमस्कार मंडळी, शास्त्रज्ञांनी स्पष्ट केलेल्या नवीन संशोधन निष्कर्षांसह सहाव्या इंद्रिय क्षमतेमागील रहस्य काय आहे, आपल्या पाच पारंपरिक इंद्रियांच्या पलीकडे आपल्या मनाची क्षमता कशी असू शकते, या विलक्षण घटनांच्या वैज्ञानिक स्पष्टीकरणाचा शोध घेत असताना तुम्हाला माहितीपूर्ण आणि आकर्षक अशा सहाव्या इंद्रियाची शक्ती आपल्याला कशी वापरता येईल याचा आता उलगडा झालेला आहे. तर मंडळी, तुम्हालाही कधी अशा प्रकारची सहाव्या इंद्रिय शक्तीबद्दलची भावना निर्माण झाली आहे का? तुम्हाला तुमच्या मनात निर्माण झालेली अंतर्ज्ञानाची भावना पुढे जाऊन योग्य असल्याचे दिसले आहे का? सहाव्या इंद्रियाच्या कल्पनेची शास्त्रज्ञांना फार पूर्वीपासून उत्सुकता असून त्यामधील संशोधनात स्पष्टीकरण करता आले आहे. याबद्दल अलीकडे झालेल्या अभ्यासातून असे दिसून आले आहे की आपले शरीर सतत वातावरणातील सूक्ष्म संकेतावर अवलंबून असतात. आपल्याला त्याची जाणीव होत नसली तरीही होत राहते. या सूक्ष्म माहितीवर मेंदूमध्ये प्रक्रिया होते, ज्यामुळे आपल्याला एखाद्या विशिष्ट परिस्थितीबद्दल अंतर्ज्ञान प्राप्त होते. हे सहावे इंद्रिय प्रत्यक्षात आपल्याला आपल्या सभोवतालचे सखोल ज्ञान प्रदान करण्यासाठी एकत्रितपणे विविध संवेदी इनपुटचे संयोजन करते. सहाव्या इंद्रियांच्या या संकेतांमुळे आपल्याला विविध धोके, अडीअडचणी किंवा संधींबद्दल सावध करत असते. आपली सहावी इंद्रिय शक्ती कसे कार्य करते हे समजून घेतल्यास मानसशास्त्र, न्यूरोसायन्स आणि अगदी कृत्रिम बुद्धिमत्ता यासारख्या क्षेत्रावर महत्त्वपूर्ण परिणाम होऊ शकतात. आपल्या या अंतर्ज्ञान क्षमतेचा उपयोग करून आपण अधिक चांगले निर्णय घेऊ शकतो. जीवनात घडणाऱ्या विविध बरावाईट घटनांचे संकेत अगोदरच मिळाल्याने आपल्याला त्याचा व्यवस्थित वापर करता येऊ शकतो. तसेच काही वाईट घटना किंवा धोके टाळता येऊ शकतात. तर मंडळी, तुम्हाला कधी तुमची अंतर्मन एखादी गोष्ट नकार देईल किंवा अमुक एक गोष्ट होणार नाही अशी भावना निर्माण झाली तर तुम्ही आपल्या सहाव्य इंद्रिय शक्तीवर विश्वास ठेवा, कारण पुढे तसेच घडल्याचे तुम्हाला जाणवेल. कारण जेव्हा आपले अंतर्ज्ञान किंवा आपले अंतर्मन निर्माण झालेली एखादी विशिष्ट भावना म्हणजे कदाचित ती एक सहाव्या इंद्रियाची प्रक्रिया करण्याची स्थिती असू शकते. मंडळी, सहाव्या इंद्रिय शक्तीबद्दल अलीकडे झालेल्या संशोधनातून आपल्याला मिळणाऱ्या संकेतांबद्दलची माहिती कशी योग्य आहे हे समजले असेलच अशी आशा करतो. सिक्स्थ सेन्सबद्दलचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि मनोरंजक माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.